एक दोन वेळा तुम्ही घेऊन गेला नंतर स्वतःहून येणार ते.
अजय नागती,
जय भवानी.
अजित नाईक, सुनील मते,
जय भवानी.
जय भवानी.
अभय म्हात्रे, प्रसाद वडके,
जय भवानी.
जय भवानी.
Krishna kuveskar, हरिश्चंद्र घाडीगावकर,
जय भवानी.
जय भवानी.
महेश सुतार.
ऐकणार आहात. त्याच्या पुढेही या गडाला आणखी काही इतिहास आहे आणि तो कुणीतरी व्रत घ्यायचं आहे का मी तो पूर्ण करणार आहे. काही दैवत आहेत, तर कोणता तरी असा एखादा विषय घेऊन जर आपण अभ्यासले नाहीत तर सर्वभक्षी काळ आणि भूभक्षी मानव होत्याचं नवगडावर आता तुम्हाला त्याचा प्रत्यंतर येईल. या निसर्गाच्या वाताहतीत वर काही इमारतींना महत्व द्या, ते तुम्ही सरकारच्या नजरेला आणा का जी स्वराज्याची पहिली राजधानी त्याची आज ही दशा आहे. मायबाप सरकार सांगता आपल्याला बक्षीस ठेवलाय अमुक, तुम्हाला असं दिसेल.
चल पुढे चल, ये ये. तू पुढे निघत जा, मी येईन मागून, तू पुढे निघत जा.
कम्युनिटीचं हे जात नाही नोटिफिकेशन.
थकवा जाणवणारच नाही.
केव्हाही भेटेल कशी सुरुवात
म्हणजे पैसे.
तू बघू नको, तू पुढे जा, फोटो घ्यायचे.
कॅमेरा नको. दुष्यंत तुम्हाला कॉन्टॅक्ट केला. अजून कोणाचा भाऊ आला का?
नाही, आम्ही
काहीतरी.
हा, सगळं व्यवस्थित आहे.
खाली आहे जनी. जनिया तेरे पिताजी आ रहे हैं पीछे.
काल्पनिक माहोल. आता आपला मुक्काम इथेच असणार आहे.
तो तोरणा,
कुठे? समोर होता तो.
तो काय तोरणा?
इथून
हा टाक ना. जा.
मायबाप सरकारही या बाबतीत काही फारसं करत नाही. तुम्हाला ह्या अवघड वाटेने मुद्दाम आणलं इतक्यासाठी का किल्ले राजगडच्या होती, ऐशारामात लोळत बसला असता, नाच गाणं करत बसला असता, परंतु एक जबरदस्त आत्मविश्वास घेऊन त्यांनी हा बेवसाहू असलेला, तत्कालीन आदिलशाहीकडनं दुर्लक्षित असलेला हा बिरमदेव गड ताब्यात घेतला आणि इथे काही पहारा वगैरे नव्हता. आणि आता आपण ज्या माचीवर
रेंज आली.
थांबा.
आता वर चढून जायचं, वर चढूनच जायचं वर
वर चढायचं आता. ते फिरायचं परत काय झालं की राजगड पण झालं की मग.
उद्या ट्रिप दुसरीकडे.
लवकर लवकर करा. हा कर.
बरोबर आहे ना?
हा कर.
हां, आपला साधे नाही.
आता आलेत ना 36 एक्स पर्यंत आले.
नाही ना, वाचलो नाही, इथे कमरेच्या इथे आले.
चला.
अरे तिथे मेल आहे.
बाबू इकडे बघ.
काय फोटो आहे ना बाहेर काढ. काय झालं?
अजित तो काय म्हणाला होता?
15 मिनिट पोस्टपोन मारा होता, बराच वेळ झाला येऊन. टाइमपास नाही करायचा.
ठीक आहे.
काय नाही, बॉडी स्प्रे नाही.
साळुंके, ओम साळुंके, शार्दूल करपुडे, सागर करपुडे, संदेश शिंदे, गुरुनाथ मयेकर, प्रथमेश म्हात्रे,
जय भवानी. जय भवानी.
जितेंद्र जोशी, सचिन समदुरे, अजित नर, संदीप परब, विजय गोसावी.
जय भवानी. जय भवानी.
हात नको देऊ, हात त्या हाताला जोर देऊ नको, ठीक आहे ना? नाही त्रास होतो ना? त्या हाताला जास्त जोर देऊ नको.
रेलिंग ना इथे पकडा, खोबणी आहेत. रेलिंगचं काय उगाच वजन देऊन देऊन ते ढिले होतात.
का?
खोबणी आहेत व्यवस्थित.
हलके.
कोण आहे? आपलेच आहेत ना? चढणार आहेत ना?
चढ चढ चढ.
ये.
काय हात सांभाळ, म्हणजे माझा पाय पडेल. Keep safe distance.
हा, ये ये.
मस्त ये.
हॅलो का? हॅलो आपण.
हो, आलो.
हा काय बालेकिल्ल्याचा दरवाजा.
मार्गावर मार्गाश्री गुजर वाजेघर पावे कोणत्याही ठिकाणी उतरून किंवा भाटघर तलाव ओलांडून राजगडावर जाता येते. किल्ले ते राजगड अशी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसेस सुरू. लेखिका सौ भारती महात्मे. सिंहगड गड आला पण सिंहगड.
ती खाली माचीवर आहे, तिला पद्मावती असं म्हटलेलं आहे. तिचंही जे मंदिर आहे ते एका पाण्याच्या टाक्यावर बांधलेलं आहे. हा वास्तुशास्त्रीय अभ्यास आपण जर केला, ज्या मार्गाने आलो, हा जर बालेकिल्ला आहे तर तसाच तो मार्ग होता का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. ह्या शेवटच्या ज्या किल्ला घेतल्यानंतर काही महिन्यातच परत मराठ्यांनी घेतला. त्यावेळेला संभाजीराजांचं निधन झालं होतं, पण मनगटामध्ये
इथे नाही गेलो ना आपण अजून.
गेलो ना पाली दरवाजा.
पाली दरवाजा. हा गेलो. खालची
आणि सावरून थरथरत उभा होता, तो जिवंत राहिला. म्हटलं पंत अहो तो जिवंत आहे. पाहिलं तर फक्त तो घाबरला होता, काही रक्त वगैरे नव्हतं आणि तो जिवंत आहे. त्यांनी महाराजांवर आलेला होता, त्याने त्याला पाहिलं वर आल्यावर आणि आनंदाने जाऊन मिठी मारली. दोघाही बाप लेकाने महाराजांच्या पायी येऊन तिथे लोटांगण घातलं आणि तो राजांना म्हणाला, तुमच्या पूर्व पुण्याईने आज एवढ्या प्रचंड स्फोटात माझा मुलगा जिवंत राहिलाय. महाराज म्हणाले, याला तो संजीवन प्राप्त झालं, त्याने मृत्यूला जिंकलं. आणि बरोबरच्या आपल्या चिटणीसाला त्यांनी सांगितलं. आणि त्या झुंजार बुरुज खाली उतरल्यावर इंग्रजी यू आकाराची एक वाट लागते आणि ती वाट गडाच्या बाहेर तोरण्याकडे जायला किंवा त्या बाजूच्या गावांकडे जायला वगैरे दरवाजा असं म्हणतात. आळ या शब्दाचा अर्थ असा आहे का एखाद्या झाडाचं रोप आपण लावलं तर त्याला पाणी घालताना ते पाणी वाहून जाऊ नये म्हणून त्याला आपण मातीचं आळं तयार करतो. तशा प्रकारे त्या दरवाजाची रचना आहे आणि म्हणून त्याला आळ दरवाजा असं म्हणतात. उत्कृष्ट असं ती बांधकामात तर त्या मार्गाला 2-3 ठिकाणी दरवाजे ठेवले. वरच्या तटबंदीवरना, वरच्या बुरुजावरना छोट्याशा त्या गल्लीत येणाऱ्या लोकांना खिमा करता येईल, कारण त्यांना बरंच चालावं लागतंय 25-25 फूट, आणि ते इंग्लिश you आकार.